आकाशवाणी MUMBAI, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपतींचं अभिभाषण विकसित भारताच्या संकल्पाला अधिक मजबूत करणारं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रुपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला मुदतवाढ. MUMBAI महानगरपालिकेचं आगामी आर्थिक वर्षासाठीचं शिलकी अंदाजपत्रक सादर. सेन्सेक्समध्ये एकाच दिवसात सुमारे चौदाशे अंकांची तेजी, निर्देशांक पुन्हा अठ्ठ्याहत्तर हजारांच्या वर. आणि मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याचे दर पंच्याऐंशी हजारांच्या उच्चांकी पातळीच्या पलीकडे. राष्ट्रपतींचं अभिभाषण विकसित भारताच्या संकल्पाला अधिक मजबूत करणारं, नवा विश्वास निर्माण करणारं आणि जनतेला प्रेरणा देणारं होतं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावरल्या चर्चेला उत्तर देताना ते आज लोकसभेत बोलत होते. गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी नागरिक गरिबी रेषेच्या वर आले. या कार्यकाळात गरिबांना चार कोटी घरं मिळाली, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात बारा कोटी घरांमध्ये शौचालयं आणि बारा कोटी घरांना नळ जोडणी दिली गेली, याचा उल्लेखही त्यांनी केला. आधीच्या सरकारच्या काळात निधीचा मोठा अपहार होत असल्याचं सांगत मोदींनी केंद्र सरकारची प्राथमिकता जनता आहे, असं सांगितलं. सरकारने योग्य लाभार्थ्यांपर्यंत योजना पोचवल्या, असं त्यांनी सांगितलं.
सही को अन्याय न हो इसलिए राजनीतिक फायदा नुकसान की परवाह किए बिना हमने इन दस करोड़ फर्जी नामों को हटाया और असली लाभार्थियों को खोज खोज करके उन तक मदद पहुंचाने का अभियान चलाया। ये दस करोड़ फर्जी लोग जब हटे और भिन्न भिन्न योजनाओं का हिसाब लगाएं तो करीब करीब तीन लाख करोड़ रुपया गलत हाथों से जाने से बच गए।
केंद्र सरकारच्या स्वच्छता अभियानाचा प्रधानमंत्र्यांनी आवर्जून उल्लेख केला. आयुष्मान योजनेमुळे जनतेची एक लाख वीस हजार कोटी रुपये बचत झाली. जनऔषधी केंद्रांमुळे तीस हजार कोटी बचत होत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. मोफत अन्नधान्य योजना, मोफत वीज योजनेमुळेही जनतेची कोट्यवधीची बचत होत आहे, असं सांगून बारा लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कर माफ केल्याचा उल्लेखही पंतप्रधानांनी केला. पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख कोटी रुपये निधीची तरतूद केंद्र सरकारनं केली, असंही त्यांनी सांगितलं. देश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रगती करत आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारत डीप टेक क्षेत्रात पुढे जात आहे. आण्विक ऊर्जा क्षेत्र खुलं केलं आहे, असंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. प्रधानमंत्र्यांच्या भाषणानंतर लोकसभेनं राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव स्वीकारला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं.
कृषीविषयक योजनांमध्ये कोणतीही अनियमितता सहन केली जाणार नाही, तसंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल, असं आश्वासन कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज लोकसभेत दिलं. MAHARASHTRAत पीक विमा योजनेत गेल्या सरकारच्या काळात भ्रष्टाचार झाल्याचं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री शिवाजीराव कोकाटे आणि भाजपा आमदार सुरेश धस यांनी केल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत सांगितलं. याबाबत सुळे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना चौहान बोलत होते. MAHARASHTRA सरकारनं पीक विमा योजनेच्या सुधारणेसाठी पावलं उचलली आहेत, असंही चौहान म्हणाले. देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. सरकारनं दोन हजार एकोणीसपासून उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून किमान हमीभाव ठरवले आहेत, असं ते म्हणाले. नारळ उत्पादनात भारत जगात पहिल्या क्रमांकाचा देश बनल्याचा उल्लेखही यावेळी चौहान यांनी केला. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रुपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मुदतवाढ दिली. शेती, अकृषिक, निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी तसंच सहकारी गृहनिर्माण संस्थांना दिलेल्या जमिनींच्या बाबत हा निर्णय लागू होईल. शासकीय भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी भोगवटादार वर्ग एकमध्ये रूपांतरित करताना कमी अधिमूल्य आकारण्यासाठी ही सवलत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आज ही बैठक झाली. सातारा जिल्ह्यात कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या पंचवीस प्रकल्पांसाठी एकशे सत्तर कोटी रुपयांच्या तरतुदींना विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळानं प्रशासकीय मान्यता दिली. याशिवाय पुणे जिल्ह्यातल्या टेमघर प्रकल्पाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेची उर्वरित कामं आणि धरण मजबूतीकरणाच्या कामांसाठी तीनशे पंधरा कोटी पाच लाख रुपयांच्या खर्चालाही या बैठकीत प्रशासकीय मान्यता मिळाली. MUMBAI महानगरपालिकेचं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांचं आणि साठ कोटी पासष्ट लाख रुपये शिलकीचं अंदाजपत्रक आज सादर झालं. MUMBAI महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त तसंच राज्य नियुक्त प्रशासक भूषण गगराणी यांच्यापुढे ते सादर केलं. यंदाचा अर्थसंकल्प गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा हजार चारशे बहात्तर कोटी सहासष्ट लाख रुपयांनी वाढला आहे, तर शिल्लक रकमेत दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपये वाढ झाली आहे. Coastal road, Goregaon Mulund link road, Versova Dahisar link road ते मीरा भाईंदरपर्यंतचा उन्नत मार्ग या महत्वाकांक्षी नागरी वाहतूक प्रकल्पांचा या अर्थसंकल्पात समावेश आहे. मलनिस्सारण प्रकल्पासाठी साडेपाच हजार कोटी, पाणीपुरवठा प्रकल्पासाठी चार हजार कोटी, पर्जन्य जलवाहिन्यांसाठी पाच हजार कोटी अशी भरघोस तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे.
गेल्या दोन महिन्यात महावितरणनं त्रेपन्न हजाराहून अधिक सौर पंप बसवले आहेत. राज्य सरकारनं मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अंतर्गत महावितरणला शंभर दिवसात बावन्न हजार सातशे पाच सौर पंप बसवण्याचं उद्दिष्ट दिलं होतं. शंभर दिवसांचं काम महावितरणनं साठ दिवसात पूर्ण केल्याची माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. सध्या राज्यात या योजनेअंतर्गत दीड लाखांहून अधिक सौरपंप बसवले आहेत. त्यातले सर्वाधिक जालन्यात असून त्यानंतर बीड, अहिल्यानगर, परभणी, छत्रपती संभाजीनगर यांचा क्रमांक लागतो. गृह विभागाप्रमाणेच राज्य उत्पादन शुल्क विभागाचेही नुकसान भरपाईसाठी कायमस्वरूपी धोरण तयार करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. अवैध दारू विरोधी कारवाईत मृत्युमुखी पडलेले नाशिकमधले कर्मचारी कैलास कसबे यांच्या कुटुंबियांना सरकारनं साडेसात लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. त्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको आणि कॅनडावरचा कर एक महिन्यासाठी पुढे ढकलल्यामुळे आज आशियाई शेअर बाजारांमध्ये तेजी दिसून आली. त्याचा मोठा परिणाम भारतीय बाजारांमध्ये दिसून आला आणि सेन्सेक्स एकाच दिवसात सुमारे चौदाशे अंकांनी वधारला. गेल्या चार सत्रात सेन्सेक्सनं तीन हजार दोनशे अंकांची तेजी नोंदवली आहे. दिवसअखेर आज सेन्सेक्स एक हजार तीनशे सत्त्याण्णव अंकांनी वाढून अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे अठ्ठ्याहत्तर अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार सातशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती आज तोळ्यामागे पहिल्यांदाच पंच्याऐंशी हजाराच्या पलीकडे गेल्या. मुंबईत आज चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती प्रति तोळा पंच्याऐंशी हजार पाचशे त्र्याण्णव रुपये इतकी होती. बावीस कॅरेट सोनं त्र्याऐंशी हजार शंभर रुपये तोळा दराने मिळत होतं. मुंबईत चांदीचा दर मात्र गेल्या पाच दिवसांच्या तेजीनंतर आज काहीसा घसरून शहाण्णव हजार एकशे बारा रुपये प्रति किलो इतका झाला आहे. हवामान. राज्यात सर्वत्र काल हवामान कोरडं होतं. मध्य MAHARASHTRA, विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास राहिलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रपतींचं अभिभाषण विकसित भारताच्या संकल्पाला अधिक मजबूत करणारं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रुपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला मुदतवाढ. मुंबई महानगरपालिकेचं आगामी आर्थिक वर्षासाठीचं शिलकी अंदाजपत्रक सादर. सेन्सेक्समध्ये एकाच दिवसात सुमारे चौदाशे अंकांची तेजी, निर्देशांक पुन्हा अठ्ठ्याहत्तर हजारांच्या वर आणि मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याचे दर पंच्याऐंशी हजारांच्या उच्चांकी पातळीच्या पलीकडे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.